नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे बुधवार आणि ब्लॉगला मी संध्याकाळी सुरुवात करते. आता 4:15 झालेले. घरातले सर्व कामं आवरून घेतले मी आणि आज होती सरपित्री आमुषा, त्याच्यामुळे सकाळी मला ब्लॉग करायला वेळच भेटला नाही आणि आवर आवर बी चालू होते, थोडेफार घरातले कामं होते ते आवरले सकाळी. आणि आज मुलांना सुट्टी होती, मुलं घरात होते आणि गुडिया राणीला पण बरं वाटत नाही आहे. तिचा आहे ना एक डोळा लाल झालेला आहे, त्याच्यामुळं ती परेशान होती आणि त्याच्यामुळं मला ब्लॉग बी करता आला नाही. ती पण जेवण मागत होती सकाळी उठल्या उठल्या पटकन आणि घरी असल्यामुळे ना मुलांना 9-9:30पर्यंत जेवण पाहिजे, नाश्ता वगैरे काही, मग त्यांच्यातच होती आज, म्हणून काही व्हिडिओला सकाळी मी सुरुवात केली नाही आणि उद्यापासनं मी कंटिन्यू सुरुवात करणार आहे. सकाळी परत वेगवेगळे चष्मे आणले त्यांनी, ते चष्मे तिचा डोळा आल्यासारखं झालेलं आहे. तर आता मी चालली गावात. गुड्या राणीला आहे ना चष्मा दाखवायचा आहे. तिच्या पप्पांनी ना चष्मा आणला सकाळी आणि घरात 2-3 चष्मे राहून तिला आहे ना पप्पा मला काळा आणा, मग पप्पा मला काळा चष्मा आणा, मग तिला काळा चष्मा घेऊन आले ते 100 रुपयाचा. मस्त आहे ते, कंटिन्यू म्हणजे सकाळपासून लावूनच आहे. घे. तर चहा ठेवला, दोघांचाच ठेवला. अरे ताई गुडिया, दादाला विचार चहा घेतोय का तो? तुला घ्यायचा आहे का? चालेल, त्याला विचारून तर घे दादाला. हो म्हटला का? ठीक. तर मला जायचं आहे पूजेचं सामान घ्यायला आणि उद्या वेळ भेटणार नाही म्हटलं, त्याच्यामुळं मी आज पूजेचं सामान घेऊन येते. फॅन बंद करते मी, आपला आहे ना कॅमेरा हलतोय त्याच्यामुळे फॅन बंद करावा लागतो. तर पूजेचं सामान आता मी घेऊन येते, मग उद्या यांना पण वेळ भेटणार नाही. आणि आज बुधवारचा बाजार पण आहे, बाजार पण आणायचा आहे मला. काय झालं? आणि माझं असं आहे, चहा पिल्याशिवाय ना मी कुठेच निघत नाही. पहिले चहा घेते आणि मगच बाहेर जाते. यांचं बी तसंच आहे. मला बाहेर कुठेही जायचं राहिलं, 2 वाजता जरी जायचं राहिलं ना, पहिले चहा घेणार 2 वाजता पण. यांचं बी तसं 2 वाजता का असेना, 3 वाजता का असेना, चहा घेणार आणि मगच बाहेर जाणार. तर यांना म्हटलं मी आता चहा ठेवते, तोपर्यंत तुम्ही तयार होऊन जा आणि माझी चहा पण होऊन जाईल. आता चहा झालाय आणि मुलांना पण कसं खाऊन पिऊन घालून दिलं का मग आपल्याला मुलांचं पण टेन्शन राहत नाही, मग आपण व्यवस्थित बाजार करू शकतो. त्याच्यामुळे मी सर्व घरातलं आवरूनच जाते. तिथून आल्यावर आहे ना कंटाळा नको बुवा असं. आणि आज सकाळचं आहे ना थोडं थोडं पडलं आहे, त्याच्यामुळे ना मला स्वयंपाक थोडाच करायचा आहे, आमच्या पुरता, यांच्या पुरता आणि माझ्या पुरता, मुलांसाठी पडलेलं आहे. आणि आज सर्वांकडेच सरपित्री अमावस्या असणार, सर्वांना सकाळचं खावं लागणार आहे आज. चहा झालाय रेडी, यांना देते चहा.
या चहा घ्यायला. घे बेटा, चहा घे. आणि मला प्यायची आहे बशीमध्ये. चिमणी बंद करते. गुडिया राणी खाते ॲपल. ॲपल आणले तर छान आहे का गं? नरम आहे का? तू तर असं का मग खाते?
मला असं आवडतं.
आणि माझ्या गुडिया राणीचा आहे ना डोळा लाल झाला होता. दाखव आता. आता बसवते मी. सामान आणलेलं आहे आणि इतका वेळ होऊन गेला आणि इतकी गर्दी गावात, खूपच गर्दी आहे गावात. आणि थोडा जरी सामान घ्यायला गेलं ना तर म्हणजे एका सामानाच्या ठिकाणी ना अर्धा पाऊण तास लागून जात होता, त्याच्यामुळे ना खूप उशीर झाला. तर चला, मी काय काय आणलेलं आहे ते तुम्हाला दाखवते. तर तुम्हाला आहे ना गुडिया राणी काढून काढून दाखवते आणि मी खूप थकलेली आहे. काढ बेटा.
शेंगदाणे.
2 किलो शेंगदाणे घेतले. टेबलवरती ठेव ना पिलू. 2 किलो शेंगदाणे आणले आणि इतकी जड बॅग झाली होती ना खूपच. 5 किलो तुरीची डाळ घेऊन आली, म्हणजे ती 105 हां, 165 रुपये भेटली मला.
ही तुरीची डाळ आहे.
आणि अशी डीमार्टमध्ये 200 रुपये किलो.
देवाचं तेल आहे हे.
आणि एक तेलाची बॉटल घेऊन आली.
साबुदाणे.
साबुदाणे 70 रुपये किलो भेटले मला. आणि 10 रुपयाचे धने आपल्याला लागतील ना आता उद्या.
धनिया.
हा गहू पाण्यात टाकायची आठवण ठेव गुड्या.
हे इथं ओवा.
आणि ओवा, ओवा, ओवा घेऊन आली मी पावशेरभर, 50 रुपयाच्या पावशेरभर. आणि दिवा मी नंतर लास्टला दाखव बेटा दिवा. ते बाजूला ठेवून दे दिवा. इतका छान आहे, मला खूप आवडलेला आहे. हां, त्याच्यात काय दाखव? हां बाई, त्याच्यात ना साखर आणली मी नी आणि ॲपल आहे त्याच्यात बघ. हां, टोस्ट घेऊन आली.
हे इथं मावा टोस्ट आहे.
मुलांसाठी लागतातच सकाळी.
इथं ॲपल.
आणि ॲपल इतके छान ॲपल आहे, 80 रुपये किलो, स्वस्त झाले आता.
इथं चहा पत्ती आहे.
हां, ती पण 80 रुपयाचं पॉकेट आणलं मी नी एक. पावशेरचं आहे का गं? दाखव. हां, पावशेरचंच.
इथं अजून मावा टोस्ट.
पावशेरचं आहे का गं?
मम्मी, बटाटा. मम्मी, बटाटा.
225 ग्राम. हां हां, बटाटे आणले. आणि आज बुधवारचा बाजार होता, तरी पण मग म्हटलं कंटाळा आला, बाजारात काही गेली नाही, बटाटे घेऊन आली.
इथं
5 किलो साखर.
5 किलो साखर.
साखर भेटली 42 रुपये किलो. आणि इथं किती?
45 रुपीजला 1 किलो.
इथं का? अच्छा.
इथं स्पून भेटला चहा पत्ती सोबत.
<laughs> गुडिया म्हणे एवढा हलका स्पून कसा आणला दाखव. म्हटलं अगं ते चहा पत्तीवरती भेटला मला, मी कशाला आणू. आणि एकदम म्हणजे क्वालिटी एकदम खराब आहे त्याची.
इथं बटाटे.
बटाटे राहू दे बेटा त्याच्यातच, ए पिल्लू त्याच्यातच राहू दे बटाटे. त्याच्यात काय आहे? हां, ते घटेचं सामान व्यवस्थित ठेवा.
इथं एक टोकरी आहे.
ते बघा ती तो आमच्या आहे ना, अरे तिथे नको ठेवू, इकडे ठेव. आपण बसतो ना आसनवरती नाही ठेवायची. तर टोपली आहे ना, मी आहे ना आपलं घट बसताना तर आम्ही टोपलीमध्येच करतो, घट बसवतो.
इथं वाती आहे.
वाती घेऊन आली मी, 50 रुपयाचं पॉकेट. आणि नारळ असणार.
इथं फुलं आहे.
हां, माळा आणलेली, फुलं आपले पडलेले.
माळा. इथं नारळ.
नारळ किती महाग आहे बाई, नारळ 30 रुपयाला भेटले, नाही तर 40-50ला होता एका ठिकाणी. आणि हे सिंगार आपल्या देवीचा आणलेला आहे मी, ते पण 40 रुपये, 40 रुपयाला भेटला आरसा देवीचा.
हे काय आहे?
ठेव तिकडे पूजे देवीचं सामान ना देवीच्या याच्यातच ठेव, मिक्स करायचं नाही आणि इकडे तिकडे ठेवायचं नाही ते.
इथं ही चुनरी आणलेली आहे.
हां, आपल्या देवीला लागेल ना.
इथं धागा आणलेला आहे.
हां, मग म्हटलं आता दसऱ्याला माळा वगैरे करावं लागतं ना, तर त्याच्यामुळं म्हटलं धागा घेऊन यावं. तर मग मी धागा घेऊन आली आणि वाती.
इथं वाटी, माठ.
हां, देवीचा आहे ताई तो, व्यवस्थित ठेव. आणि दिवा इकडे दाखव, इथं आहे दिवाचे, इकडे. हां ठेव. दिवा तर इतका छान आहे ना, मला खूप आवडला. आणि गुडिया राणी दाखवत, आणि गुडियाने बघ ग्लास सुद्धा फेकून दिला तिला. म्हणे ती म्हणे मला सामान दाखवायचं आहे मम्मी. आणि हे बघ, एक मिनटं मला मागे सरकू दे.
दिवा.
छान आहे ना, खोल ते खोल. मस्त आहे ना, आवडला का पिल्लू तुला?
हे जास्त मोठं नाही ना.
अरे काच मोठा होऊन गेला ना तो, छोट्या काचची पण तीच किंमत. हा बेटा पिल ती छोट्या काचची ना तीच किंमत म्हणायचा आणि मोठ्या काचची पण तीच किंमत म्हणायची. आणि छान आहे, दणकट पण आहे. ते ॲपल ज्यूस चांगला झाला का? पिऊन घे. माझा दादा करतोय खिचडी. हा सांगू दे ना मग, तो म्हणतोय मम्मी कसं वाटलं. आणि त्याला सर्व काढून दिलं आणि शिक म्हणतं तू पण गुडिया राणीसारखं. तर तो कापतोय आता. कांदे वगैरे सर्व कापून घेतलेले आहे, फक्त बटाटे राहिले त्याचे कापायचे. तर टाकून को पटकन. माझा दादा ना लाजतो, त्याच्यामुळं पुढं येत नाही. लाजतो माझा दादा. आणि तांदूळ, डाळ तांदूळ काढून दिलेले.
मम्मी, हे आणले.
हा, शेंगदाणे काढून आणले त्याच्या पप्पांनी.
काय म्हणता?
एक एक काय काय टाकताय काय माहिती. धर घे.
त्याला काय म्हणतात? कढीपत्ता.
हे घे, हे घे ना, मी देते.
कढीपत्ता टाकते ना मी.
गुडिया राणी कढीपत्ता. आज बुधवारचा बाजार बी नाही केलेला आहे. कोथिंबीर इथून आणा. तिथंच ठेवून दिली का ती काडी? माय वा, बच्चों की स्टाईल. माझ्या दादाने बघ कांदे टमाटे किती छान कापलेले, असे बारीक कापलेले.
मम्मा सरक.
आणि भांड्यांचं बेसिंग बघ केवढं भरून गेलेले.
मम्मी सरक.
आणि इतका पसारा मांडून ठेवलाय ना काही. आणि हे बसले टीव्ही पाहत, गुड्या राणी करते इथं. आणि किती पसारा करून ठेवला, तितका मला आवरावं लागतो मग नंतर. पण ठीक आहे, पण आयतं भेटतं खायला, त्याच्यामुळं मी काही टेन्शन घेत नाही. भांडे लावायची. कोथिंबीर धुवून ठेवलेली नाही. हा, धुवून ठेवलेली आहे, ती काळी पडून जाते लगेच या दिवसाची.
कापून घेऊ का?
ती मला कोथिंबीर दाखवते.
कापून घेऊ.
हा, काप पहिले, त्याच्याकडे लक्ष देता येईल. पोकळी येत नाही का तोपर्यंत कोथिंबीर कापली जाते. त्या मुंग्या होऊन गेलेल्या आहे ना खूपच, काय करावं कळतच नाही मला. खडू सुद्धा मारलेला आहे मी, त्याच्यामुळे मी ते कपाट लावून म्हणजे त्याच्यात सामानच लावला नाही आणि पूर्ण मुंग्या झाल्या त्याच्यात. आणि इथे ना मी सर्व अशा मुंग्या फिरताना, त्याच्यामुळे हे बघ किरकोळे पण होतात, त्याच्यामुळे मी खडू मारून घेते. सर्वीकडे मारलेला आहे आता माझ्या, इकडे सुद्धा मारलेला आहे. ते इथं दिसणार नाही तुम्हाला, इथं टाकून घेतले आणि त्यांच्यावरती खडू मारले. झाली का? आमच्याकडे देवी आलेली होती केव्हाचा डीजे चालत होता, त्याच्यामध्ये वेळ गेला. टाक आता मसाला हळूच टाक व्यवस्थित.
मस्त टाकून घेऊ का मसाला?
आणि सकाळपासून ना माझ्या गुड्याचा डोळा लाल झालेला होता, तर इतकं टोचून घेत होतं माहिती. काय झालं का?
तेल टाकावं असं वाटतंय.
नको टाकू तेल. हो बापरे, इतकं तेल आहे ते. असं म्हणते तेल टाकावं असं वाटतंय. खिचडीमध्ये खूप तेल आहे.
खायची आम्हाला गुड्या राणीच्या हातची खिचडी. गुड्या राणी, खूप थकल्यासारखं झालं ग माऊ मला. आणि माझी माऊ आहे ना, मी भांडे वगैरे घासत होती ना, माझ्या माऊने खूप मदत केलेली आहे आमचीवाली. करू को पण आवाज खूप करते. नमक चेक केलं का? कसं चेक करते नमक? गुड्या राणी नमक बघ कशी चेक करते. चटका बी लागत नाही तिला, म्हातारी आजीबाई. मी लावून देते कुकरचं झाकण. लाव मग, उरकव, झालंय ते सर्व. अशी शिट्टीवरती कर. हां, बस. चलो चलो, बुलावा आया है, माता ने बुलो.
मी लावला पप्पा कुकर.
काय करतोय तू कृष्णा? पाणी पाणी होतं ना. देख, पप्पांना दाखवते मी. हे बघ काय किडे पाडतोय तो. कलाकार. त्यांचं आहे ना काही ना काही चालू राहतं असं. जेवण झालं, भांडे वगैरे पण आवरून झाले माझे आणि एक राऊंडसुद्धा मारून आले मी जेवण करून. म्हटलं चला बाहेर गेली तर फ्रेश वाटेल, तर राऊंड मारून आलो. आम्ही दोघीजणी गेलो होतो राऊंड मारायला. आणि आजचा व्हिडिओ ना इथंच थांबवते. उद्या मुलांची स्कूल आहे, कारण की सकाळी मला लवकर उठावं लागेल आणि ती मुलांचे एक्झाम चालू होते ना, त्याच्यामुळे टिफिन देत नव्हती. आणि उद्या 2 वाजता स्कूल सुटणार आहे त्यांची, त्याच्यामुळे मला टिफिन करावं लागेल. तर 5 वाजताच उठावं लागतं मला. तर आजचा व्हिडिओ ना इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.